वळूया पुढल्या बातमीकडे. शहीद शुभम घाडगेंचं पार्थिव मूळ गावी आणण्यात आलंय. साताऱ्यातील कामेरी गावावर शोककळा पसरली आहे. कामेरी गावासह पंचक्रोशीत हळहळ व्यक्त करण्यात येते. जम्मू काश्मीरमध्ये लष्करी वाहन दुर्घटनाग्रस्त झालेलं होतं. या दुर्घटनेमध्ये शुभम घाडगे हे शहीद झाले. जम्मू काश्मीरमधील पूंछ भागातील मेंढर इथं नियंत्रण रेषेजवळ बेलनोई परिसरामध्ये सैनिकांना घेऊन जाणारं लष्कराचं वाहन दरीत कोसळून पाच जवान शहीद झाल्याची घटना मंगळवारी घडली. मंगळवारी संध्याकाळी झालेल्या अपघातामध्ये शहीद झालेल्या पाच जवानांमध्ये अकरा मराठा रेजिमेंटमध्ये देशसेवा करणारे सातारा जिल्ह्यातील कामेरी गावचे सुपुत्र शुभम समाधान घाडगे यांचा समावेश आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे आत्ता माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रकाश, एकूणच खूपच दुर्दैवी अशा पद्धतीची घटना आपल्याला म्हणावी लागेल. त्या ठिकाणची आत्ताची स्थिती काय?
नक्कीच हा जो सातारा जिल्ह्यावरती शोककळा पसरलेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये जे एक वाहन दुर्घटनाग्रस्त झालं त्यामध्ये सातारा जिल्ह्यातील कामेरी गावाचा शुभम घाडगे हे जवान शहीद झालेले आहेत. जे कामेरी गाव आहे या गावावरती पूर्णपणे शोककळा पसरलेली असून या ठिकाणी त्यांचं जे पार्थिव आणलं त्या पार्थिव आणल्यानंतर त्यांची आई, त्यांची पत्नी, त्याचबरोबर चार वर्षाची लहान मुलगी एक आहे. या मुलीचा जो आक्रोश होता हो हा आक्रोश खरं तर मन पिळवटून टाकणारा होता. संपूर्ण येथे जे उपस्थित लोक होते त्या उपस्थित लोकांना अक्षरशः रडू आवरलं गेलं नाही अशी परिस्थिती या ठिकाणी होती. या घरातील त्यांचा थोरला भाऊ हा सुद्धा मिलिटरीमध्ये असाच एका लढाईमध्ये शहीद झालेला होता आहे आणि आता हे दुसरा जो त्यांचा घरातील मुलगा आहे त्याला सुद्धा वीरमरण प्राप्त झालेला आहे. यामुळे संपूर्ण कामेरी गावावरती शोककळा पसरलेली आहे.
प्रकाश, एकूणच या सगळ्या संदर्भामध्ये माहिती घेताना ही घटना कशा पद्धतीने झाली किंवा त्या संदर्भातले काही तपशील मिळू शकलेत का?
हा नक्कीच जे सैन्य दलातून माहिती मिळालेली आहे या माहितीनुसार पूंछ जिल्ह्यामध्ये काश्मीरमधील पूंछमध्ये हे कर्तव्य बजावत असताना त्यांची जी गाडी होती ती गाडी खोल दरीमध्ये गेली, मंगळवारी गेलेली होती. त्यानंतर त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं, परंतु उपचारांती त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि ते शहीद झाले असं सैन्य दलातून सांगण्यात आलं आहे.
धन्यवाद प्रकाश, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.